शिवसेनेचे मुख्य नेते व आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवरती विश्वास ठेवत आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील तीन नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. कल्याण ग्रामीणचे तालुका प्रमुख मुकेश पाटील, तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे, उबाठाच्या नगरसेविका प्रेमा म्हात्रे आणि नगरसेविका प्रमिला पाटील, संघर्ष समितीच्या नगरसेविका शैलजा भोईर आणि कोळेगावचे सरपंच राष्ट्रवादी काँग्रेसचे लालचंद भोईर, सरपंच सुनील भोईर, गुरुनाथ जाधव यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. ठाण्यात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार राजेश मोरे, शिवसेना सचिव राम रेपाळे, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे हे उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी कौटुंबिक नाते प्रत्येकजण जपत होता. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात हे पदाधिकारी काम करताय. तर आज वारकरी संप्रदायाचे देखील लोक शिवसेनेमध्ये सहभागी झाले असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. आज सखाराम पाटील, गजानन मांगरुळकर तसंच संजय गायकर, धारिवलीचे उपसरपंच रमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य समीर पाटील, गौरव ठाकूर, छाया काळे, वारकरी संप्रदाय अध्यक्ष सुरेश ठाकरे, उपसरपंच चंद्रकांत ठाकूर, विश्वनाथ रसाळ, हेदुटनचे सरपंच रामदास काळन आणि हरिश्चंद्र मांगरुळकर यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला आहे.